जरांगे पाटील उपोषणाला बसल्यानंतर बाथरूममध्ये जाऊन मटण खातात, असं चप्पन तुंडीचं म्हणणं आहे. आता त्यांना पुरवतो कोण? ही चप्पन तुंडी. आणि दुसरी एक गोष्ट, आता समजा जरांगे पाटलांचे समर्थक किंवा एखादा कार्यकर्ता किंवा एखादा मराठा माणूस ज्यांना जरांगे पाटलांचं सगळं म्हणजे व्यवस्थित वाटतं, ते जर येऊन काय बोलला तर त्या माणसाला पुन्हा आई वडील आईबाप काढायचे डायरेक्ट, त्याला घाणघाण बोलायचं, मला बघू नको, आवडत नसेल तर. मला जी गोष्ट आवडत नाही ती मी करत नाही, मला जी गोष्ट बघावीशी वाटत नाही मी बघत नाही, मला जी आवडत नाही मी तिकडं जात नाही, बोलत नाही. मग जरांगे पाटील हे मुळात मध्ये आवडतच नाहीत, पण रोज जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय व्ह्यूज वाढत नाहीत, जरांगे पाटलांचं नाव घेतल्याशिवाय पोट भरत नाही. काय म्हणतात ना, मनी वशे ती स्वप्नी दिशे. रात्री पण जरा नंगे जरा नंगे जरा नंगे करून नाही उठत म्हणजे बरं आहे. आणि काय म्हणे, जरांगे पाटलांच्या गोदडीला किशे आहेत. चप्पन तुंडीनं जाऊन बघितलं वाटतंय, त्यांच्या गोदडीमध्ये घुसली होती किशे बघायला. आणि जो सर्वसामान्य जो समाज, तो वेडा समाज म्हणे उपोषणाला बसलेला, आणि तो सरकारला विनंती करतो की तुम्ही आम्हाला येऊन उचला आणि हॉस्पिटलला टाका. आणि तो समाज हा बळजबरीनं जरांगे पाटलांनी बळजबरी केली म्हणून उपोषणाला बसलाय. का रे बाबांनो, कुणाच्या घरात जरांगे पाटील ओढून न्यायला आलते का? नाही ना. सहखुशीनं लोक तिथे गेलेत, कारण त्यांना माहिती आहे जरांगे पाटील त्यांच्या लेकराबाळांचं हित करत आहेत. आणि ते लोक तसे बाईट देत आहेत मीडियावर. तरी पण ह्या चप्पन तुंडीचं एक गंमत आहे, सांगू का मी कोणती? ते चप्पन तुंडी कुणाचे कॉल बी नाही तर सांगणार मला अमका कॉल आला, मला तमका आला, कॉलवर असं सांगितलं, मला तसं सांगितलं आणि म्हणून मी बोलत आहे. ना कुणाचे कॉल नसतात काय नाही. ह्या चप्पन तुंडीचं सगळं स्वतःचं मंच असतं, रंगवून सांगणं, बनवून सांगणं. आणि मग काय तर त्या जरांगे पाटलांच्या गोधडीला किशे आहेत, त्या किशेमध्ये काजू बदाम आहेत. आता त्यांच्या किशेमध्ये मला एक सांगा, आणि जी समोर बसलेला आहे, जी समोर उपोषणाला बसलेले लोक आहेत त्यांच्या गोधडीला किशे नाहीत, काय नाही, ती बिचारे ही करत आहेत ती करत आहेत, असे आरोप जरांगे पाटलांवर चप्पन तोंडी करती. आता खरे कॅमेरे जरांगे पाटलांकडे असतात का आजूबाजूला बसलेल्या लोकांकडं? ह्या चप्पन तोंडीच्या बुडाला आग लागली. कसं काही या चप्पन तोंडीचं कसं आहे, आधी आश्वासनं दिले, स्वतःला पाळता नाही आले, स्वतःच्या बुडांमध्ये तेवढा दम नव्हता उपोषण करण्याचा. उपोषण काय असतं ना, जे करतं त्याला माहीत आहे, आणि ते पण समाजासाठी कुठलं कार्य करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. आणि मग ती आता म्हणणं होतं तिचं की जरांगे पाटलाच्या उपोषणाला कुणीच नाही गेलं पाहिजे, उगं फक्त एकटे जरांगे पाटील तिथं थांबले पाहिजेत. पण पब्लिक जायला लागलेलं आहे, जनता जायला लागलेली आहे, मग ह्या चप्पन तुंडीच्या बुडाला आग लागायला लागली. कारण नरडं कोरडं होईस्तोवर वरडून वरडून पण. आणि हे जे काही काही येतात सोशल मीडियावर चांगले लोक असतात, वाईट, मग त्याच्यात एखाद्यानं चांगली कमेंट, बघा बघा बरोबर आहे तुम्ही बोलताय ती बरोबर आहे.
आणि मग आता ह्या चप्पन तुंडीचं म्हणणं आहे की समोरच्या लोकांना काजू बदाम भेटत नाहीत किंवा फक्त जरांगे पाटील ही गोदडीत किशे आहेत ती ठेवून काजू बदाम खातेत. आता मला एक सांगा, कॅमेरेचं लक्ष जरांगे पाटलांकडे जास्त असतं का आजूबाजूला बसलेल्या लोकांकडं? तर जरांगे पाटलांकडं. म्हणजे हे एकदा पण जरांगे पाटलांचं दिसलं नाही का काजू बदाम खायलेलं? आणि मीडिया कशी असती माहिती आहे तुम्हाला? इतके इतके पॉईंट पकडायलेली मीडिया असती. आणि जरांगे पाटील ह्याला फसवत आहे, जरांगे पाटील त्याला फसवत आहे, जरांगे ह्याला फसवतो, जरांगे त्याला फसवतो. आता ते जरांगे पाटीलच आवडत नाही तर त्याचं नाव घेऊ घेऊ, नाव घेऊ घेऊ रोज व्ह्यूज कमवायला. एक व्हिडिओ यायच्या ऐवजी आता 10-10 व्हिडिओ चालू होतील चप्पन तोंडीचे हो. आणि तिला कोण काय बोलायला गेले की मग घाणघाण शिव्या द्यायच्या, अमकं टमकं बोलायचं आणि त्या जरांगे पाटलांच्या भाषाला नावं ठेवायची. मग आधी स्वतःची भाषा बघायचं, स्वतःचं काय बघायचं. आणि एवढंच नाही, त्या चप्पन तोंडीनं मराठा समाजाला नावं ठेवले. मनोरंजन म्हणजे मराठा समाज आज तळतळ करतो आरक्षणासाठी आणि त्या समाजाला की मनोरंजन. वा, खरंच कठीण आहे. कुठं काय म्हणजे बोलावं ही कळत नाही. आणि बोलल्यानंतर परत आणि जर कोण काय मग विरोध करायला गेलं बोलण्याला की मग घाणेरडी शिवीगाळ, लेडीजला सुद्धा चारित्र्यावर शिंतोडे उडवायचे, घाणेरड्या भाषेत बोलायचं, घाणेरडी शिवीगाळ करायची. आणि एवढं करून चप्पन तुंडीचं मन नाही भरलं की मग पुन्हा पोलीसच्या धमक्या द्यायच्या, मी केस करणार आहे. मी परत एकदा विचारते की, आणि हां, दुसरी गोष्ट की जुने व्हिडिओ आत्ता टाकायचे, जुने व्हिडिओ. मग मला सांगा, सत्य मांडणारी व्यक्ती जुने व्हिडिओ कधी नाही टाकत. मागं घडून गेलेला ठेवलेला व्हिडिओ तर ती कशासाठी? तर फक्त व्ह्यूजसाठी. ती कशासाठी? कारण जरांगे पाटलांचं नाव नाही घेतलं की व्ह्यूजच नाही. तर जरांगे पाटलांचं नाव नाही घेतलं की व्ह्यूजच नाही. तर मग आता नाही, कुणाचं कुटुंब भागत आहे, चांगली गोष्ट आहे, घ्या हात मारून जरांगे पाटलांच्या नावावर, भरा पोट, शिवगाळ करून का होईना पण पोट भरा म्हणून जरांगे पाटील साधं नाव सुद्धा कधी घेत नाहीत. कारण जरांगे पाटलांना माहिती आहे की चप्पन तुंडीची तेवढी लायकी पण नाही की पाटलांनी नाव घ्यावं, तेवढी लायकी पण नाही. पण पाटलांवर आरोप करता करता सगळ्या मराठा समाजावर, कारण जे आरक्षणाला बसलेला मराठा समाज आहे तो अशिक्षित मराठा समाज आहे आरक्षणाला बसलेला. मग एखादं कोण विचारलं बोललं की मग त्याला शिवीगाळ करायची, म्हणजे इकडून तोंड बंद करायचे आणि इकडून वा.
पण अशानं कसं असतंय, हा काळ जास्त दिवसाचा नसतो. आणि हा जरांगे पाटलांवर CIT, Jarange पाटलांवर CIT, CIT चौकशी 2 वर्ष झालं आम्ही ऐकतच आलोय जरांगे पाटलांची CIT चौकशी. अरे मनी नाही रंग कारे मना दंग. जरांगे पाटील घाबरत नाहीत CIT चौकशीला, कारण त्यांच्या अंगात कुठलाच दुष्टपणा नाही, कुठलीच बैमानी नाही. केली तर करू देत ना, चांगली गोष्ट आहे. CIT चौकशी केलेली चांगली गोष्ट आहे. जर जरांगे पाटील चुकीचेच नसतील तर ती का घाबरतील CIT चौकशीला? कारण त्या चप्पन तुंडीच्या बुडाला लय आग लागायली की तिला असं वाटायचं की जरांगे पाटील उपोषणाला बसणारच नाहीत आणि हिच्या बोलण्यावरून जरांगे पाटील उपोषण सोडतील आणि हिच्या बोलण्याचा कुणाला फरक पडल. आणि जरांगे पाटलाची टोळी, अमकेची टोळी, तमकेची टोळी. आता ते वेगळ्याच टोळीला नाव दिलं तर बरं का, महिलांची एक वेगळीच टोळी आहे, घाण केलेली टोळी होती भांडणानं, आणि त्या टोळीला पण नाव दिलं जरांगे पाटलाचं नाव, की जरांगे पाटलाचीच टोळी आली. आणि हा आता दुसरी गोष्ट, जरांगे पाटील म्हणले मी हाकेला ओळखत नाही, आम्ही पण नव्हतो ओळखत. आणि तू कोण, तुला कोण ओळखतं? अगं चप्पन तोंडे, तू कोण, तुला कोण ओळखतं? तुला तरी कोण ओळखतं? तुला पण नाही ओळखत ना कोण. उलट जरांगे पाटलांना पूर्ण मराठा समाज ओळखतो म्हणून जेव्हा मुंबईला मोर्चा घेऊन गेले ना, असंख्य महाराष्ट्रात पहिल्यांदा एवढी जनसेवा जरांगे पाटलांनी जमा केली होती. आणि तू कोण, तुला कोण ओळखतं? काय बोलण्याची पद्धत. तू किती जरी भुकली ना, जरांगे पाटलाला कोण ओळखत नाही, तर सूर्य कधी झाकलेनं झाकत नाही बरं का. सूर्यावर काळे दोन ढग आले म्हणून सूर्य झाकत नाही, तो प्रकाश द्यायचं काम करतोच. आणि काय जरांगे पाटील फक्त जनतेची दिशाभूल करतो, जरांगे पाटील जनतेला फसवायलो, उपोषणाला बसलेल्या लोकांना बसायचं नव्हतं पण जरांगे पाटलानं बळजबरी केली म्हणून बसले. तिथं बसलेल्या लोकांना आधी विचार, बळजबरी नाही केली, सहकुशीनं गेले. टुचभर पोरगी होती, तिनं सुद्धा सांगितलं सहकुशीनं आलोय दादा, तुम्ही नका उपोषण करू म्हणून. आणि हिनं काय सांगते की म्हण बाथरूममध्ये मटण. आणि हा दुसरी एक महत्वाची गोष्ट, जरांगे पाटलांच्या गोट्या, गोट्या बरं का, आता मला तर माहीत नाही गोट्या म्हणजे काय असतात, कुठं असतात, पण जरांगे पाटलांच्या गोट्या डोक्यात गेल्यात. आता त्या गोट्या कुठं असतात काय माहीत, पण ह्या बाईनं सगळ्या गर्दीला त्यांच्या गोट्या दिसल्या नाहीत, पण ह्या बाईला त्यांच्या चप्पन तुंडीला बरं का जरांगे पाटलांच्या गोट्या दिसल्या हो. हिला गोट्या बघायची लय हौस दिसती. खरंच जरांगे पाटलांच्या गोट्या मस्तकात गेल्या का डोक्यात गेल्या? आता त्या कशा गेल्या असतील बरं?
आणि जरांगे पाटलांच्या गोट्या कुठं असतील आणि गोट्या म्हणजे काय असेल नेमकं? थोडं कन्फ्युजन आहेच, पण होईल दूर हळूहळू. जरांगे पाटलांच्या गोट्या सगळ्या समाजाला, गर्दीला त्यांच्या गोट्या नाही बघितल्या कुणी, पण ह्या चप्पन तोंडीनं जरांगे पाटलांच्या गोट्या बघितल्या डोक्यात गेलेल्या. तिला जरांगे पाटलांच्या गोट्या डोक्यात दिसल्या आणि हिनं जरांगे पाटलांना शिकवती कसं बोलायचं आणि काय बोलायचं. जरांगे पाटलांना बेअक्कल म्हणती. हिला स्वतःलाच काडीची अक्कल नाही, काडीची ही अक्कल नाही. एक नंबरची बावळट चप्पन तोंडी. आणि विनाकारण मराठा समाजाला आरोप की मनोरंजन, मराठा आरक्षण म्हणजे हिला मनोरंजन वाटायला लागले ह्या चप्पन तोंडीला. तिथं बसलेले लोक ही बळजबरीनं बसलेत, म्हणून ती लोक सरकारला म्हणतात की आम्हाला इथून उचला आणि दवाखान्यात नेऊन टाका, कुठं टाकायचंय ते टाका. पण त्यांना बसायचं नव्हतं, बळजबरीनं बसली. आणि हा जरांगे पाटलांच्या टोळ्या घरात मध्ये जाऊ जाऊ मारलं, तुम्ही असं का बोलले, तसं का केलं, असं का केलं म्हणून. मला सांगा, आत्ताच्या काळामध्ये इतकं इतकं जरी काही झालं तरी लोक व्हिडिओ काढतात, सोशल मीडियावर व्हायरल करतात. जर मग जरांगे पाटलांच्या टोळ्या घरामध्ये जाऊन मारत होत्या ते व्हिडिओ का नाही कुणी काढले? आणि ते हिला कसं माहीत झालं चप्पन तुंडीला? आणि मग त्या टोळीवर ह्या चप्पन तुंडीला माहीत झाल्या झाल्या हिनं केस का नाही केली? आम्ही साधा असं तोंडातून काय बोललो तर हिनं लगेच मी त्यांच्यावर केस केलेली आहे, मी हे केलेलं आहे, मी ते केलेलं आहे. काय ती अंग हलवती चप्पन तुंडी, काय डान्स भारी करती, काय पुढं मागं सरकती, काय ॲक्टिंग करती. आणि जरांगे पाटलांच्या टोळ्या घरात घुसून मारत होत्या. म्हणजे इतरांच्या टोळीने कुणाला मारलं तर पुरावेशिवाय ते सिद्ध नाही झालेलं, आणखीन पुरावे नाही आले. आणि जरांगे पाटलांवर विनाकारणच आरोप, म्हणजे त्यांच्या टोळ्या होत्या का नाही काही काहीच माहीत नाही, विनाकारणच बदनाम करायचे की जरांगे पाटलांच्या टोळ्या. तर मंडळी असो, चप्पन तुंडीच्या प्रश्नाला उत्तरं किंवा चप्पन तुंडी जर जरांगे पाटलांवर शिंतोडे उडवत राहिली, जरांगे पाटलांना जेवढी चप्पन तुंडी बदनाम करणार, जरांगे पाटलांवर जेवढी भुंकणार तेवढी मी चप्पन तुंडीवर भुंकणारच आहे. बघू पुढं तिनं धमक्या देती, पोलीस केस करणारच आहे, हे करणारच आहे. तर मी सामोरे जायला तर आधीच तयार आहे, त्यामुळं काही विषयच नाही. सगळ्या गोष्टीत सामोरे जायला मी तयारच आहे, त्यामुळं मला काही प्रॉब्लेम नाही. पण आज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि मी माझ्या मराठा समाजाला कळकळीची विनंती करते. जेव्हा मी त्या आजीची बाईट ऐकली ना त्यावेळेला मन भरून आलं. आजीनं इतक्या सुंदररित्या सांगितलं, पण एक गोष्ट लक्षात आली की आपण म्हातारे माणसं म्हणलं की अशिक्षित म्हणतो, पण आजीच्या बोलणीतून असा अशिक्षित असल्यासारखं कुठंच दिसलं नाही. आजीनी प्रश्न मांडला होता तो शिक्षणाचा, की आम्ही पोटाला दावं बांधून लेकरांनी शिकवतो, पण ऐन वेळेला आम्हाला प्रॉब्लेम येतो शिक्षणाचा वगैरे. खूप छान सांगितलं. त्या मुलीनं बाईट दिली, एका तिथल्या महिलेनं बाईट दिली. आणि हां, जरांगे पाटलांच्या उपोषणाला पब्लिक येतच आहेत, पण बळजबरी कुणालाच नाही. तुम्हाला वेळ असेल तर आवर्जून या, वेळ नसेल, तुमच्यावर अडचण असेल, काम असेल तरी नाही गेलं तरी चालेल. कारण जरांगे पाटलांनी कुणाला जबरदस्ती कधीच केलेली नाही. जरांगे पाटील ही संघर्ष योद्धा आहेत आणि ते आपल्या सगळ्यांच्या, कारण आरक्षण भेटल्यानंतर सगळेच घेणार आहेत, कारण आत्ता जे विरोधात बोलतात ते सुद्धा घेणार आहेत बरं का. त्यामुळं आणि तुम्हा सगळ्यांना आज प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मी सकाळी पण दिलेल्याच आहेत, पण परत एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.